आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News. खोपोलीत अनेक वर्षापासून शासकीय विश्रामगृह बंद. उपमुख्यमंत्री अजित पवारांची झाली पंचायत, फ्रेश होण्यासाठी गाठले पोलीस स्टेशन. खोपोली शहरात शासकीय विश्रामगृह एक दशकापासून बंद असल्यामुळे इमारतीची दुरावस्था झाली आहे. अंधाराचा फायदा घेत तळीरामांचा अड्डा बनला असून अनेक गैरप्रकार सुरू आहेत. तर खोपोलीतून मुंबई पुण्याकडे प्रवास करणाऱ्या खासदार, आमदार, मंत्र्यांना फ्रेश होण्यासाठी किंवा एखादी बैठक घेण्यासाठीची मोठी पंचायत होते. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार पुण्याकडे जात असतानाच फ्रेश होण्यासाठी शासकीय विश्रामगृह बंद असल्यानं थेट खोपोली पोलीस ठाणे गाठलं होतं. ब्रिटिशांनी मुंबई पुणे महामार्ग तयार करताना बोरघाटाचा अवघड टप्पा खंडाळा बोगदा तयार करताना मुक्कामासाठी खोपोलीची निवड केली होती. त्यावेळी ब्रिटिश अधिकाऱ्यांना विश्रांतीसाठी डाक बंगला तयार करण्यात आले होते. मुंबई पुणे राष्ट्रीय महामार्गालगत खोपोली शहरात मोक्याच्या ठिकाणी 2.5 एकर जागेत सध्याचं विश्रामगृह आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या ताब्यात असलेल्या विश्रामगृहाची सध्या अतिशय दुरावस्था झाली आहे. विश्रामगृहाची संरक्षक भिंत ढासळलेली आहे. विश्रामगृहाचं लोखंडी प्रवेशद्वाराला मोठमोठी दगड लावून आधार देण्यात आलाय. याशिवाय विश्रामगृह परिसर पूर्णपणे पाळापाचोळा आणि कचऱ्यानं भरून गेला आहे. या ठिकाणी खानसामा, सुरक्षा रक्षक नसल्यानं रात्रीच्या वेळेस या इमारतीचा गैरवापर होतोय. आज खोपोलीत जागेचे भाव गगनाला भिडले असताना सार्वजनिक बांधकाम विभागाच्या ताब्यातील 2.5 एकर जागेत असलेलं विश्रामगृह मरणासन्न अवस्थेत आहे. मागील आठवड्यात मुंबई पुणे एक्सप्रेस वेवर वाहतूक कोंडी झाली. त्यामुळे राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाहनाचा ताफा जुन्या महामार्गावरून वळवण्यात आला होता. या दरम्यान अजित पवारांनी पुढे खोपोलीत शासकीय विश्रामगृह बघून फ्रेश होण्यासाठी वाहनांचा ताफा थांबवण्याचे आदेश दिले होते. परंतु शासकीय विश्रामगृह नसल्यानं मोठी पंचायत झाली होती. त्यानंतर रात्री 10:30 वाजेच्या दरम्यान अजित पवारांच्या वाहनांचा ताफा थेट खोपोली पोलीस ठाण्यात पोहोचल्यानंतर पोलिसांची चांगलीच तारांबळ उडाली होती. यावेळी खोपोली पोलीस ठाण्यातील वरिष्ठ पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांनी अजित पवारांचं स्वागत करत व्यवस्था केली. रात्री अचानक खोपोली पोलीस ठाण्याला भेट दिल्यानंतरही पोलीस ठाण्यातील व्यवस्था पाहून उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राऊत यांच्या टीमचं कौतुक केले. मुंबई पुणे महामार्गाच्या मध्यवर्ती खोपोली शहरातून खासदार, आमदार, मंत्र्यांचा ताफा जात असतो. या दरम्यान फ्रेश होण्यासाठी किंवा एखादी बैठक घेण्यासाठीची शासकीय विश्रामगृह नसल्याचे मोठी नामुष्की आहे. सदर प्रकार उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निदर्शनास आला नसल्यामुळेच सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी तुर्तास वाचले असल्याची चर्चा आहे.